देतोय वैद्य बाळशास्त्री लावगणकर पंचकर्म पुरस्कार, जो पुरस्कार आपण प्रदान करतोय जालन्याचे प्रसिद्ध वैद्य प्रवीण बनमेरू सर यांना. कृपया त्यांनी व्यासपीठावरती यावं व पुरस्कार स्वीकारावा ही नम्र विनंती. वैद्य बाळशास्त्री लावगणकर पंचकर्म पुरस्कार CCF सारख्या गंभीर आजारावर योग्य ते पंचकर्म उपचार करणारे तज्ज्ञ म्हणून सरांची ख्याती आहे. रम्य गोगटे पंचकर्म पुरस्कार, संत सेन महाराज पुरस्कार, वैश्विक गुरुकुलतर्फे आयुर्वेद क्षेत्रीय विशेष योगदानाबद्दल पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी सन्मानित केले. मी सरांना विनंती करतो की त्यांनी कृपया आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्वप्रथम भगवान धन्वंतरीला नमन करून आदरणीय व्यासपीठ, मला एक दोन ओळी आठवतात ज्ञानेश्वरांच्या. ज्ञानेश्वर म्हणतात माऊली की श्री निवृत्ती त्यांचे जे गुरु होते त्या निवृत्तीनाथाच्या सेवेमुळे माझ्या सर्व इच्छा पूर्ण होतात. त्याचप्रमाणे शहाणी माणसंही गुरुची सेवा करून किंवा गुरुची सेवा करून आपल्या सर्व मनवांचित ज्या इच्छा आहेत त्या पूर्ण करून घेतात. तर याच गोष्टीला लक्षात ठेवून गुरुची सेवा ही प्रत्येकाने करावी. ज्याप्रमाणे अमृतरसाचे पान केल्यानंतर षडरसांचा अनुभव होतो आणि जर एखाद्या झाडाच्या मुळाशी पाणी टाकल्यावर त्या मुळाची पाणी टाकल्यानंतर त्या झाडाची फांद्या आणि त्या झाडाची पानं हे टवटवीत होतात. त्याचप्रमाणे गुरुची जर सेवा केली तर हा असे पुरस्कार मिळायला बिलकुल काही भाग म्हणजे. त्यानंतर माझे आध्यात्मिक गुरु श्री श्री रविशंकरजी, माझे पंचकर्माचे गुरु पंचकर्म शिरोमणी आदरणीय स्वर्गीय वैद्य श्री प्रभाकर तानाजी जोशी म्हणजेच उर्फ आमचे आदरणीय नाना यांच्याच या सद्गुरु कृपेनेच मला हा पुरस्कार मिळतोय. त्यांना मी सर्वप्रथम नमन करतो. आज योगायोग माझ्या वडिलांची पुण्यतिथीचा तिथीनुसार दिन आहे, कदाचित ही त्यांनाही पावती असावी. आणि खरोखर मी महर्षी अण्णासाहेब पटवर्धन वैद्यकीय पुरस्कार समिती, त्याचनंतर वैद्य श्री वैद्य खडीवाले वैद्यक संशोधन संस्था यांचे मी मनपूर्वक आभार मानतो आणि मला या पुरस्कारासाठी आपण सन्मानित केलं त्यामुळे मी आपला खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. जय गुरुदेव.